महिलेचे हरवलेले दागिने व रोख रक्कम परत करणाऱ्या युवकाचा पोलीस अधीक्षक कडून सत्कार. महिलेचे हरवलेले दागिने व रोख रक्कम प्रामाणिकपणे परत करणाऱ्या पप्पू माळी याचे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सत्कार केला असून त्याच्या प्रामाणिकपणाचे कौतुकही केले आहे. शनिवारी सायंकाळच्या सुमारास फाशीपूल चौकात लाल रंगाची लेडीज पर्स बेवारस आढळून आली. त्यात रोख रक्कम आणि काही दागिने असल्याने पप्पू माळी यांनी तात्काळ सदरची पर्स एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्याकडे सुपूर्द केली. दत्तात्रय शिंदे यांना तात्काळ लेडीज पर्समध्ये मिळून आलेल्या कागदपत्रांच्या आधारे मोनिका जयसिंग राजपूत, राहणार फाशीपूल, धुळे यांना संपर्क करत माहिती दिली. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे महिलेला बोलवत खातर जमा करत बहात्तर हजार रुपये रोख व पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने सदरच्या महिलांना देण्यात आला आहे. यावेळी प्रामाणिक कर्तव्य बजावणाऱ्या पप्पू माळी यांचा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सत्कार केला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
काल फाशीपूल येथे अ, एका महिलेची पर्स अ, स्कूटीवर जाताना पडली होती. त्या प पर्समध्ये एकूण seventy two thousand rupees cash आणि पंधरा हजारचे दागिने होते आणि ही पर्स एका स्टॉल धारकाला तिथे अ, दिसली. त्याचं नाव आहे राजेंद्र उर्फ पप्पू गजेंद्र आहिरे, अ, गजेंद्र माळी. अ, याला ती अ, पर्स दिसल्याने त्या त्याने अतिशय इमानदारीने काम करून त्याने पोलिसांशी संपर्क साधला. अ, त्यांनी स्वतः ती पर्स आम्हाला आणून दिली. त्यातली कॅश आपण मोजली आणि संबंधित अ, मोनिका यांना ती पर्स आता देण्यात आलेली आहे. अ, अतिशय चांगलं काम केल्यातर्फे आम्ही त्यांचा सत्कार देखील अ, केलेला आहे. नागरिकांना देखील आवाहन आहे की त्यांनी याचप्रमाणे जर काम केलं तर चांगली प्रतिमा निर्माण होईल. धन्यवाद.